Hi YouTube family, good morning. कशा आहात सर्वजण? मस्त मजेमध्ये असाल तर तुमचं सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर खूप दिवसानंतर आपला ब्लॉग येणार आहे आज, कारण की काढणं नव्हता झाला म्हणून आज पहिला ब्लॉग चला म्हटलं सुरुवात करून. आज मी उठली आहे सकाळी सहा वाजता. सहा वाजता तुम्ही म्हणसाल सहा वाजता कशासाठी उठल्या ताई? तर मी उठली आहे, वेदूची शाळा चालू झाली आहे म्हणून मी लवकर उठली आहे. वेदूची शाळा आहे साडेआठ वाजता, मग त्याला घरून आठ वाजताच पाठवायचं आहे. तर पहा त्याला टिफिन तयार करत आहे मी. आलू उकडून घेतले, पीठ चुरत आहे. आलूचा परोठा म्हणत आहे वेदू, म्हणून आलूचा परोठा देत आहे वेदूला टिफिनवर करून. आज लवकर शाळा सुटणार तशी पण पहिला दिवस आहे. तर तर वेदू बघा काय करत आहे. वेदू झोपेला आहे, वेदू उठूच नाही राहिला. आय वेदू, वेदू पहिल्या झोपीत आहे आमचा वेदू. काय माहित आता काय करते तर रोज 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 झोप म्हटली की त्याला झोपलंच आहे, लवकर उठत नाही. तर चला पाहू आपण टिफिन झाल्यानंतर भेटू काय करते वेदू, जाते का नाही शाळेत. तर लागू राहिलं का? काय आले?
सारखं नाही होत.
काही नाही, तसं टीचर बोलीन तर लंगडत लंगडत नाही घालायचं.
घ्याले कोणी हो, घ्याले कोणी
मी
उद्या का?
मोठे बाप्पा पाहू पाहिजे ना, मोठे बाप्पा येणार काय नाही तर मी येईन.
मी शाळेत चाललो म्हणा आज. मराठीत बोल तुला जसं येईन तसं.
मी आज शाळेत चाललो.
आणि आज मी लय टेन्शनमध्ये आहो.
आज मी लय टेन्शन म्हणजे
माझी नवीन शाळा आहे आणि माझा पहिलाच दिवस आहे.
आज माझी नवीन शाळा, माझे पहिला दिवस आहे.
हम्म, तुझ्या शाळेचं नाव सांग.
माझ्या शाळेचं नाव स्कूल कॉलेज आहे.
आणि आज आम्हाला काही भेटलं नाही सध्या, बुक नाही भेटली, पुस्तकं नाही भेटले,
आज मला काहीच नाही भेटलं, पुस्तक नाही भेटले,
फक्त फक्त युनिफॉर्म भेटला.
फक्त युनिफॉर्म भेटला.
आज टीचर काय म्हणते ते आता ऐकू बघू आणि पुढच्या ब्लॉगमध्ये सांगू.
आज टीचर काय म्हणते पाहू, मग पुढच्या ब्लॉग म्हणजे सांगू.
चला मी तुम्हाला शाळा दाखवतो.
आणि चला काही आता आम्ही तुम्हाला शाळा दाखवतो आमची.
चला गाईस, आता तुम्हाला शाळा दाखवतो आमची.
हे बघा म्हणा, आम्ही कारनं चाललोय.
हे बघ, आम्ही कारनं चाललो.
इकडे माझी शाळा आहे म्हणा.
इकडे माझी शाळा आहे.
ते पोरगी तर चालली रे वापस.
कोण?
पप्पा, पहिले तुमची मीटिंग घेतात.
हो. हा,
पहिले मीटिंग घेतात तुमची.
आमची मीटिंग घेतात का?
हा, दोघांची.
काय सांगतील रे आम्हाला मीटिंगमध्ये?
मला नाही माहित आहे.
सांग ना लगा रे.
नाही. जानू दीदी.
आणि दीदी एवढ्या पप्पा जानू दीदी दिसली का रे तुझे? पप्पाही दिसले. उकडे रे, चल उतर रे, पाहून उतरा. उतर रे बेटा, उतर उतर, मी गाडी लावून येतो. नाही मी येतो गाडी लावून. ना चालला वेदू. वेदू
नुसता इलाका.
वेदूची शाळा आता जंगलातून आहे बा, जंगलात चाललो आम्ही.
जंगलातून आहे वेदूची शाळा, जंगलातून.
रस्ते. वेदू इकडे बाय, मांग बाय.
खतरनाक खतरनाक इलाक्यात आहे वेदूची शाळा बाबा.
<laughs> नाही एवढा पुढच्या वारीनं आपण दुसऱ्या इकडून येऊ.
हे हे आहे मग.
नाही, तिकडूनच रस्ता असेल ना.
एक हे बिल्डिंग आहे, एक आणखीन ते बिल्डिंग आहे. चार बिल्डिंग आहेत तुझ्या शाळेच्या बेटा, एक माहीत आहे?
हो,
हे हे आहे का ते? हा बाबा, हे एक आहे, आणखीन पुढे एक आहे, हे इकडे इकडे ते ब्लू कलरची शाळा आहे वेदूची.
तिकडची.
ते बा, ते त्याचे मोठे पप्पा चालले पुढे पुढे.
लय दूर दूर हा.
आणि इकडून आम्ही आलतो पहिले. जानूची शाळा जंगलात.
असं पकड.
स्माईल तर कर. स्माईल. हम्म.
तिकडे वा बेटा वा, बस. इकडे साईडले साईडले. तू होतीस का? हो का, बरोबर. वेदूल टाकलं ना? हा, काकाची पोरगी येणार आहे ती.
तर आम्ही वेदूला सोडलं शाळेत. काल असं वाटलं आम्हाला की बरं रडते म्हणून, पण काही रडला नाही तो. आम्हाला मागं उलटून बिन पाहिलं नाही त्यांना, मम्मी पप्पाला सरळ गेला. आता पाहू शाळा सुटल्यावर काय म्हणते, त्याला गमलं का नाही म्हणून. तर आम्ही चाललो आता घरी. तर चला भेटू आपण आता वेदूची शाळा सुटल्यावर, वेदू काय म्हणते तर.